Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. 14 जानेवारी 2026 मकरसंक्रांत सगळ्या महिलांच्या अतिशय आवडता दिवस आणि या दिवसापासूनच आपलं हळदी कुंकू सुरू होतं ते रथसप्तमीपर्यंत. खूप सुंदर असा कालावधी असतो, सगळ्या महिलांचा आवडतीचा कालावधी. तर मकर संक्रांतीला आता जवळजवळ एक महिना बाकी आहे, तरीसुद्धा आपल्या महिलांचं चालू असतं कुठली साडी घालायची, कुठल्या बांगड्या घालायच्या. आपल्याला सगळ्यांनाच, मी असो तुम्ही असो कुणी असो, सगळ्यांना साडी मेकअप आवडतंच. तर बघा कुठल्या साड्या आहेत की ज्या आपल्याला घालायच्या नाही आहेत आणि कुठले शुभ रंग आहेत की जे आपल्याला घालायचे आहेत. त्याचबरोबर बघा मकर संक्रांती देवीने कोणत्या कोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत की ज्या आपल्याला घालायच्या नाही आहेत, तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला मी आता देणार आहे. पटकन सांगते, तर लक्षात घ्या. मकर संक्रांती देवीने यावेळेस पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही आहे. मात्र पिवळ्या रंगाचा तुम्ही दागिने सोन्याचे घालू शकता, बेंटिक्सचे दागिने घालू शकता, पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकता. पिवळ्या रंगाचं फक्त वस्त्र घालायचं नाही आहे. मग हळद लावू का आणि बांगड्या घालू का आणि हे सगळं चालणार आहे, फक्त वस्त्र चालणार नाही आहे. झालं. दुसरी गोष्ट, भूषणार्थ म्हणजेच तिने दागिना जो परिधान केला आहे तो मोती आहे, तर मोत्याचे दागिने आपल्याला परिधान करायचे नाही आहे. सोन्याचे, चांदीचे, बेंटेक्सचे तुम्ही दागिने परिधान करू शकता, मात्र मोती सोडून. तिसरी गोष्ट, संक्रांती देवीने हातामध्ये वासासाठी जाईचं फूल आहे, तर त्यामुळे जाईचं फुलाचा गजरा देखील आपल्याला माळायचा नाही आहे. झालं. चौथी गोष्ट, या दिवशी आपल्याला खीरसुद्धा खायचं नाही आहे, कारण तिच्या हातामध्ये प्रसाद म्हणून खीरेचा प्रसाद तिच्या नैवेद्य दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला खीरसुद्धा या दिवशी खायची नाही आहे. त्याचबरोबर वाहन तिचं वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वयाने ती कुमारिका आहे, त्यामुळे मुलींना, मुलांना, लहान मुलांना सुद्धा पिवळे वस्त्र या दिवशी घालून द्यायचे नाही. आता कोणते 5 शुभ रंग आहेत जे आपल्याला घालायचे आहेत, पण त्याआधी मी सांगितलं पिवळ्या रंगाची तर साडी ठीक आहे, पण मी तुम्हाला म्हटलं की 2 रंगाच्या साड्या, एक झाला पिवळा आणि दुसरा म्हणजे कोणता तर पांढरा रंग. महिलांनो, या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी देखील आपण घालायची नसते, परिधान करायची नसते, नेसायची नसते. त्यामुळे पिवळा रंग संक्रांती देवीने परिधान केला आहे म्हणून ते नाही नेसायची, आणि पांढरा रंग कारण बघा आपला सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी नेसायची नाही. आता काळ्या रंगाची साडी बऱ्याच महिला नेसतात, ज्यांना पटतं त्यांनी आवर्जून नेसावं, पण बघा काळ्या रंगाची साडी म्हणजे एकदम पूर्ण काळी नेसा नका नेसू असं मी तुम्हाला सांगेन. त्यामध्ये कुठे डिझाईन वगैरे असं काही भरगच्च असेल अशी नेसा, असो, पण तुमची इच्छा. आता पुढे असं की कुठले 5 शुभ रंग आहेत. सगळ्यात पहिला आणि सुंदर असा रंग म्हणजे लाल रंग, जो आपल्या कुंकवाचा सौभाग्याचा लाल रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. दुसरं म्हणजे हिरव्या रंगाची साडी, जी की आपण कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलो तर आपण ओटीसाठी सगळ्यात पहिले हिरवाच रंग निवडतो. हरित क्रांतीचं प्रतीक असलेला हिरवा रंग. तिसरा म्हणजे तुम्ही केशरी रंग, जो ज्याला आपण भगवा रंग म्हणतो, जो की आपला भगवा फडकत असतो, त्या रंगाचा तुम्ही साडी परिधान करू शकता. चौथा रंग म्हणजे प्रेमाचा गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. आणि पाचवा म्हणजे निळा रंग, जो की आपल्या ब्रह्मांडाचा आहे, निळ्या रंगाची साडी. लाल, हिरवा, केशरी, गुलाबी, निळा हे रंग तुम्ही परिधान करू शकता. तर बघा, आता एक महत्त्वाचं सांगेन की तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या, बघा माझं तरी मी सांगते की मी कुठलाही सण असो काही असो, मी मॅचिंग बांगड्या कधीच घालत नाही. मी हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालते. हां, कुठे फंक्शनला पार्टीला गेलं तर आपण कडं वगैरे घालतो, ते वेगळा भाग आहे, पण जर पूजेला बसत आहोत तर हिरवा रंगाच्या बांगड्या घालूनच बसायचं. आता तुम्हाला मॅचिंग बांगड्या घालायच्या असतील तर तुम्ही आवर्जून घाला, पण त्या बांगड्यांमध्ये एक एक दोन दोन का होईना हिरवी बांगडी तुम्ही आवर्जून घाला. संक्रांतीच्या बांगड्या जेव्हा आपण भरत असतो तेव्हा त्यामध्ये एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्त म्हणजे वाढवून भरायची असते. त्यामुळे महिलांनो, तुम्ही कुठल्याही बांगड्या घ्या, पण त्यामध्ये एक एक दोन दोन का होईना हिरव्या रंगाची बांगडी आवर्जून घाला. व्हिडिओची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. तर मी काढलेल्या रांगोळ्यांचे काही फोटो दाखवते. आता ते कुठल्या वर्षीचे आहे माहीत नाही, पण मागच्या 5-6 वर्षातले फोटो जे आहेत, म्हणजे तसं तर 9 वर्ष झालेत लग्नाला, पण त्यातलेही काही जे फोटो माझ्याकडे होते ते मी तुम्हाला, हे बघा हा फोटो आहे. ही रांगोळीची अशी गंमत आहे की ही रांगोळीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी 26 जानेवारी होती आणि वसंत पंचमी होती आणि मी हळदी कुंकू केलं म्हणून ही रांगोळी अशी काढली होती. आणि ही रांगोळी सहजच अशी बहिणीच्या घरी काढली होती, तिच्याकडे हळदी कुंकू होतं तेव्हा. त्यानंतर ही पुढे असं छोटंसं डेकोरेशन केलं होतं. मला वाटतं हे मागच्या वर्षीचंच आहे. असंच घरामध्येच केलं होतं टिपॉयच्या खाली. आणि ही जरा बरीच जुनी रांगोळी आहे, कारण मला आठवतं की ही एवढ्या 2-3 वर्षातली नाही आहे. तर मला रांगोळ्या काढायला फार आवडतं आणि माझ्या अशा ह्या रांगोळ्या आहेत. आता ही जी रांगोळी आहे ही सुद्धा हळदी कुंकवाचीच आहे, मला चांगलं आठवतं. पण तेव्हा काही असं हळदी कुंकवाची थीम वगैरे नव्हती, मी सहजच ही रांगोळी काढली होती.
याला मला वाटतं बरोबर 7 वर्ष झाले असतील. आणि ही रांगोळी खूप खास आहे, कारण माझं पहिलं हळदी कुंकू लग्नानंतरचं तेव्हाची ही माझी रांगोळी तेव्हा मी काढली होती. तेव्हा सगळ्यांना ही रांगोळी खूप आवडली होती, कारण यामध्ये मी रथसप्तमीचंच पण दाखवलं होतं. आणि हळदी कुंकाची अशी ही रांगोळी सगळ्यांना खरंच खूप आवडली होती आणि मलाही आवडली होती. तर हे असं डेकोरेशन घरामध्ये केलेलं घरातल्या साहित्यानं. तर रांगोळ्या काढणं, ड्रॉइंग काढणं ही माझी खरं तर हॉबीच आहे आणि मी ते अधूनमधून काढत असते. तर रांगोळ्या कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि व्हिडिओची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.